एफडीएचे अधिकारी आज पुन्हा आकाशवाणी कॅन्टीनमध्ये जाणार आहेत. अधिकाऱ्यांकडून आज पुन्हा कॅन्टीनची तपासणी सुरू आहे. कॅन्टीनचा परवाना रद्द केल्यानंतरही अधिकाऱ्यांकडून तपासणी सुरू असल्याची माहिती आहे. प्रतिनिधी नंदकिशोर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर, या संदर्भात अधिकची काय अपडेट आहे? एफडीएचे अधिकारी आकाशवाणी कॅन्टीनमध्ये पुन्हा गेल्याचं दिसतंय.
नक्कीच जर पाहायला गेलं तर आमदार निवासातील जे कॅन्टीन चालक आहे तो मागच्या वेळेला एक मोठा दणका बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अन्न व औषध प्रशासनानं ती कारवाई केलेली होती, त्यांचा जो परवाना होता तो रद्द केलेला होता आणि आज पुन्हा एकदा जर पाहायला गेलं तर एफडीएचे जे अधिकारी आहेत किंवा बीएमसीचे जे स्थानिक अधिकारी आहेत ते पुन्हा एकदा या कॅन्टीनची तपासणी करत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. मागच्या दोन तासापासून ही संपूर्ण जी कारवाई आहे किंवा तपासणी आहे ती सध्या केली जाते. जे कॅन्टीनचा मालक असू दे किंवा मॅनेजर असू दे यांची तपासणी केली जाते आणि संपूर्ण जे कॅन्टीनचा परिसर आहे म्हणजे आतली बसण्याची व्यवस्थापासून संपूर्ण किचन यांची संपूर्ण ही तपासणी आहे ती सध्या सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आज शनिवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, तरी सुद्धा अधिकारी संपूर्ण जी तपासणी आहे ती सध्या करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. सध्या दोन तास झालेले आहेत, दोन तासाहून अधिक वेळ जे अधिकारी आहेत ते तपासणी करत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अजूनही तपासणी सुरू आहे. येणाऱ्या काळात अधिकारी बाहेर येऊन काय माहिती देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नंदकिशोर, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व अपडेटसाठी.